दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिंधी समाजाच्या श्रद्धास्थानाचा अवमान करणाऱ्या छत्तीसगडमधील नेते अमित बघेल यांच्या विरोधात नाशिकमध्ये संतापाची लाट उसळली आहे. भगवान झुलेलाल आणि सिंधी समाजाबद्दल अवमानकारक भाषा वापरल्याच्या निषेधार्थ सिंधी समाज सोमवारी रस्त्यावर उतरणार आहे. महिला पुरुषांचा विराट मोर्चा काढण्यात येणार असून बीडी भालेकर मैदानातून हा मोर्चा सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास सुरू करण्यात येईल. शालिमार सीबीए जुना मुंबई आग्रा मार्गावरून होत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून प्रशासनाला निवेदन देण्यात येणार आहे. 6 नोव्हेंबर रोजी तपोवन लिंक रोडवरील रामी भवन येथे झालेल्या निषेध सभेत सिंधी समाज बांधवांनी तीव्र रोष व्यक्त केला. छत्तीसगडमधील अमित बघेल यांनी भगवान झुलेलालांविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत सिंधी बांधवांनी त्यांचे छायाचित्र असलेले पोस्टर चपलांचे हार घालून जाळत निषेध नोंदवला. सिंधी समाजाला पाकिस्तानी म्हणणे निंदनीय असून समाजाचा अपमान करणाऱ्या संबंधित नेत्याने तात्काळ सार्वजनिक माफी मागावी अशी मागणी सभेतून करण्यात आली. दरम्यान Nashik, Nashik रोड आणि देवळाली कॅम्प परिसरातील सिंधी बांधव या निषेध सभेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Nashik सिंधी पंचायततर्फे सोमवारी शहरातील सर्व सिंधी बांधवांनी दुकाने बंद ठेवावीत आणि मोर्चात सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले. समाजाच्या श्रद्धास्थानाचा अपमान सहन केला जाणार नाही हा संदेश देण्यासाठी हा विराट मोर्चा शहरभरातून निघणार आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.